मराठा आरक्षण या विषयावरनं ज्या पद्धतीमध्ये जरांगे पाटील साहेब देवेंद्रजींचा नाव घेऊन द्वेष करतायत, मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डी डी नावाचा रोग झाला आहे. हा डी डी नावाचा रोग हा त्यांना पसरवून टाकलेला आहे. देवेंद्र द्वेष हा फक्त करायचा, परंतु ज्या राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी साठ वर्षात जे होऊ शकलं नाही ते दोन हजार सतरा अठरा साली मराठा आरक्षण दिलं. मराठांच्या मुलांचा विकास व्हावा म्हणून शैक्षणिक पद्धतीमध्ये बदल केला, फॉरेनला मुलं शिकावी जावी म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न केला, मराठ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून आरक्षणाचा भाग केला आणि असे अनेक उपक्रम केल्यानंतर देखील जे कोणाच्या छत्रछायेखाली जात आहेत आणि कोणाच्या छत्रीखालून हा द्वेष करतायत हा खरा तर संशोधनाचा विषय आहे. मला वाटतं की ज्या छत्रीखाली जाऊन जरांगे पाटील देवेंद्रजींवरती आणि भारतीय जनता पार्टीचा द्वेष करतायत हे योग्य नाही. आम्ही देखील ज्या समाजाचं तुम्ही नेतृत्व करतायत त्याच समाजातून येतो, आम्हाला तुमचा अभिमान आहे. पण ज्या पद्धतीमध्ये एका विशिष्ट व्यक्तीला टार्गेट करून जे राजकारण केलं जात आहे, मला वाटतं जर राजकारणच करायचं असेल तर आपण राजकारणात यावं आणि राजकारणाचं उत्तर राजकारणाने द्यावं. आणि
हे नाही देऊ शकत गोरगरिबाला न्याय.
अं, प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. हा, माझ्या नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे, मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा. अख्खं राख लागन. हा, तुला गवऱ्या सुद्धा नाही खाता यायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू.
ही यांची इतरांसाठीची भाषा. तू थुंकी चाट, गू खा, शेणाच्या गवऱ्या खा, माझ्या नादी लागू नको, तुला बघून घेईन, हे अशा प्रकारे इतरांना बोलतात. मग सोशल मीडियावर याच नेत्यांचे समर्थक मनोज जरांगे यांना गावठी मिथून, चपटी बहादर असं काही काही बोलायला लागतात. मग जरांगेंच्या समर्थकांना राग यायला लागतो आणि ते सुद्धा सुरू होतात आणि मग दोन्हीकडून अश्लील शिव्यांचा भडीमार चालू होतो. खरं तर सगळ्याच जणांनी भाषेची मर्यादा सांभाळायलाच हवी. DEVENDRA FADANVIS यांच्यावर बिनबुडाचे आरोप केल्यानंतर प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे यांचं खंडन केलं. मात्र हे खंडन करत असताना प्रसाद लाड यांनी कुठलाही अर्वाच्य शब्द वापरला नाही, परंतु मनोज जरांगे त्यांच्या नेहमीच्याच धमकावण्याच्या स्वरामध्ये पत्रकारांशी संवाद साधू लागले. आधी बघून घेऊया मनोज जरांगे नेमकं कसं बोलत आहेत आणि काय बोलत आहेत. मनोज जरांगे यांचं हे पूर्ण बोलणं ऐकून घेण्याआधी, समजून घेण्याआधी एक छोटीशी विनंती. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो प्लीज लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया मनोज जरांगे यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
हे नाही देऊ शकत गोरगरिबाला न्याय.
प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
ते कोण आहे बांडगुळ आता? ते कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुका चाटी म्हणा लोकांचा बांडगुळ्या. हा, माझ्या नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा. अख्खे राख लागन. हा, तुला गवऱ्या सुद्धा नाही खाता यायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोणी तू तुपल्या अवकातीत राह. DEVENDRA FADANVIS पायरचा ठेव, नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला काय का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठ्या लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागू? तू तू त्याच्या पायाचा ठेव, थुकाचा ठेव, त्याचा गु खाजाय उशी कर रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको. तुला माघात पडन ते लाड्या का कोण आहे तू? हा, लाडे आणि गुलाबे जमत नाही माझ्यापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते लय जाते. हा, तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकाशात राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि कोई बोचा झाला कोणता सांगत होतो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू DEVENDRA FADANVIS मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळाढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोणी तू हरामखोर बांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याचे एसपी न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकले. तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते DEVENDRA FADANVISने का केलं विचार त्याला. माकडा कुठे शेण खातो आणि कुठे बोलतो. त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा तो का भंगार सगळ्या दुनियाचं? तू माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरगा आला आता कुठे रे ते? चल इकडे हे दे प्रमाणपत्र तो. थांबा रे लाड्या, असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवणं श्राद्ध घाल. असं काम असतं. तुझ्यासारख्या थुके चाटीत नाही का मी DEVENDRA FADANVIS? चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकवर खातो, मोठा होतो. हे बघ, हे पोरग, याचं नाव आहे.
सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा ह्यो, परभणीचा ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो DEVENDRA FADANVISचा एस पी, चारशे पोरं असे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का चारशे पोरं? ए DEVENDRA FADANVISची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा, तो हा DEVENDRA FADANVIS मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळायला घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या DEVENDRA FADANVISचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोरं मराठ्याची? मराठे परवडायचे नाही तुला. कोण लाडे का गोड्या आहे तू कोणचा परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय, मला जात मोठी करायची. झालं त्या पोराचं वाटलं. कशाला दिलं रे सीबीसीतून दहा टक्के आरक्षण? DEVENDRA FADANVIS DEVENDRA FADANVIS करतो बार बार. ही तळतळी आमची. लावते पोरं जी एसीबीसीतून तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. जी ते पोरं दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले तो DEVENDRA FADANVIS सरकारनं आम्हाला प्रमाणपत्र नसणारा लाभ घेता भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसले ते? तो तोंडावर मुत्त म्हणलं तरी एक मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही, ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला तुकासाठी रे बळच? तुला लय प्रेम आहे ना DEVENDRA FADANVIS लग्न कर. इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच. हा, मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं, तेव्हा राजेंद्र राऊत एक आमदार होता. आमचे ते शत्रू नाहीत, आमच्या कामं करा. मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही, कशाला अटी घातल्या त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या, सगळ्या ओबीसीच्या होत्या, एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसऱ्या एन टी व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीची अट घालायची काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं ना पोरीला, मग आटच ठेवू नका ना, विना अट करा ना मोफत शिक्षण. अट कशाला? अटी शर्ती कशाला पाहिजे तुम्हाला? लाड्या गाचपाण्याकडून आला तू, तू मराठ्या संघ खेटू नको. हा, तुला शहाणपणानं सांगतो, खेटू नको. पैशाचे मस्ती असन, पैसे फिशे पुरत नसतात मराठ्या पुढं. शहाणा वय. DEVENDRA FADANVIS हे चाल सुरू केलं का आता? होय, DEVENDRA FADANVIS बघतात का? दिसतात का कोणाला? बघत आहेत कधी?
प्रेस जर बघत असले ना DEVENDRA FADANVIS साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घाल नका आमदार. हा, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. मराठ्याच्या तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका. DEVENDRA FADANVIS साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी, तुम्ही मराठ्या मराठ्यात DEVENDRA FADANVIS साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी DEVENDRA FADANVIS साहेब, तुम्हाला चौथी वेळ आताच्या आता चौथ्यांदा सांगतोय. आता मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाही तुमच्याकडे निघते बरं का. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात, मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात, तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. फडणवीस साहेब, तुम्ही मजा बघू नका आमच्या मारामाऱ्या लागलेल्या आहे. मराठे जर खवळले ना गय करणार नाही. चलो धन्यवाद.
एक एक हिंदी.
नको नको, मला हिंदीत नाही येत ना जास्त.
अ, अ,
आताच बैठक.
नहीं नहीं जरांगे जी, अ, आपने दो सौ अट्ठासी सीटों के ऊपर maharashtra में अ, चुनाव लड़ने का ऐलान किया है. इसी इसी इसी
मराठीचं होऊ ते बारसकरांची गाडी पैठणमध्ये जाळली आता आंदोलन पंढरपूरमध्ये, सॉरी, बारसकरांची बारसकर महाराज तुमच्या विरोधात गेले, त्यांनी प्रेस घेतली होती त्यांची गाडी.
कोण कोणी नाही नाही ते मला माहिती नाही, माझी बैठक चालू होती. उगाच काय त्यात काही असं स्टंट फंट कोणाचा.
डॉक्टरांच्या तोंडाला काळं फासलं, ही घटना झाली, याच्याकडे कसं बघता?
ते आता कसं बघता म्हणजे त्या टायमाला तेच उत्तर दिलं. कसं बघता म्हणजे काय, आम्ही काय वेगळे थोडेच आहेत काय, आम्ही थोडेच काही समर्थन करतो कोणाचं, असं नाही ना. काही ज्या गोष्टीबद्दल माहितच नाही त्याच्याबद्दल काय बोलावं. जे गोष्ट मी बैठकीत वरी आता तुमच्या तोंडातून ऐकलंय की कुठं काय झालंय, पण ते आपण नाही समर्थन करत असल्या गोष्टी. आपल्याला काय भेटायचं आपण समोर भेटत असतो. आपण मागच्या वेळेस तेच सांगितलं होतं, आपल्या तसलं लुचाडपणा लपडपणा नसतं. ते आपल्या अवलादीला रक्ताला शिकलेलंच नाही. मागून काडी करण, याच्या वाटा जाय त्याच्या वाटा जाय, ज्याला ज्याला माया वाटा जायचं ते जा, मी माझा शांत आहे. तुम्हाला मला काय बदनाम करायचं करा, काय जे करायचं ते करा. मा
त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर टीका केली असेल तरी मी त्यांच्यावर करणार नाही. आमच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊंचे संस्कार आहेत आणि मराठ्यांचे संस्कार हे नेहमी संस्कारासारखेच वागवले जातात. त्यामुळे जरांगे पाटलांनी माझ्यावरती किती खालच्या पातळीवर टीका केली तरी मी त्यांच्यावर टीका करणार नाही. परंतु एक गोष्ट मी सांगतो, मी जे त्यांना आव्हान केलं ते आव्हान आजही पुन्हा करतो.
त्यांना मी आजही पुन्हा आपल्या माध्यमातून सांगतो, हिंमत असेल तर त्यांनी आरक्षण या विषयावर माझ्याशी चर्चा करण्यासाठी यावं. ज्या पद्धतीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांनी या राज्याला मराठा आरक्षण दिलं, ज्या आरक्षणासाठी अण्णासाहेब पाटलांपासून कित्येक मराठी तरुणांनी स्वतःचा जीव गमावला, त्याच्यानंतर देखील sharad pawar चार वेळा मुख्यमंत्री झाले, विलासराव देशमुख झाले, निलंगेकर पाटील झाले, अशोक चव्हाण झाले, शंकरराव चव्हाण झाले, वसंतदादा पाटील झाले, या मराठा समाजाच्या मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकले नाही. जे DEVENDRA FADANVIS यांनी ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये दिलं, त्याच्यानंतर आरक्षण केंद्रात कोण टिकवू शकलं नाही तर ते sharad pawar आणि उद्धव ठाकरे टिकवू शकले नाही. त्यांना जाब विचारण्याची हिंमत जरांगे पाटलांमध्ये आहे का, हा प्रश्न देखील मी त्यांना विचारतो. आणि हिंमत असेल तर त्यांनी त्यांना विचारावं की ते आरक्षण का टिकवू शकले नाही. आणि ते काहीही बोलले तरी माझे भाऊ आहेत. शेवटी आम्ही समाजाचे एक आहोत, आमचं रक्त एक आहे, आमचं नातं कुठे ना कुठेतरी एक आहे. ते जे मला बोलले ते त्यांनाही लागलं असेल, कदाचित माझ्या पूर्वजांना लागलं तसं त्यांच्याही पूर्वजांना लागलं असेल. बोलताना जर त्यांनी विचार केला तर त्यांनाच वाईट वाटेल कदाचित रात्री जेव्हा ते विचार करतील की मीच माझ्या नातेवाईकाला शिव्या दिल्या. मी वाईट शब्द वापरणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, जिजाऊंची संस्कृती आम्हाला, जिजाऊंची शिकवण आम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या हिंदुस्थानामध्ये, हिंदवी स्वराज्यामध्ये एकमेकाचा अपमान करण्याची आमची संस्कृती नाही आणि तो मी करणार नाही. परंतु आव्हान हे कायम आहे, चर्चेला यावं, चर्चा करू.
एकीकडे मनोज जरांगे असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये जातीवाद वाढलेला आहे आणि दुसरीकडे मनोज जरांगे DEVENDRA FADANVIS यांच्याबद्दल बोलत असताना सतत बामणी कावा, ए बामणा माझ्या नादी लागू नकोस अशी भाषा वापरतात. आजपर्यंत मनोज जरांगे यांनी कधीही सभ्य भाषेचा वापर केलेलाच नाहीये. मनोज जरांगे यांना असं वाटतंय की सहा कोटी मराठी त्यांच्या मागे आहेत, त्यांच्या पाठीशी आहेत आणि आता कुठल्याही क्षणी मनोज जरांगे काहीही करू शकतात. मात्र हा त्यांचा भ्रम आहे. सतत शिवराळ भाषा वापरल्यामुळे अनेक मराठी देखील नाराज झालेले आहेत. मनोज जरांगे यांची नेहमी बदलत जाणारी भूमिका त्यांच्या आंदोलनाला भरकटवत आहेत असं आता मराठ्यांचंच म्हणणं आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून मनोज जरांगे आता मुस्लिमांना, इतर जातीतल्या लोकांना एकत्र आणून निवडणूक लढवण्याची प्लॅनिंग करत आहेत. हे सगळं कशासाठी तर केवळ DEVENDRA FADANVIS आणि महायुती पुन्हा निवडून येऊ नये म्हणून. एकदा का महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्राच्या बोकांडी बसलं की मनोज जरांगे यांचं कार्य साध्य होणार आहे. प्रसाद लाड म्हणतात त्याप्रमाणे नक्कीच मनोज जरांगे यांना देवेंद्र द्वेष नावाचा आजार जडलेला आहे. एकदा का माणसाच्या मनामध्ये विष निर्माण झालं की ते काही केल्या उतरत नसतं. त्यामुळे मनोज जरांगे हे देखील भविष्यामध्ये सभ्यतेची भाषा वापरतील ही अपेक्षा करणंच अत्यंत चुकीचं आहे. खरं तर मनोज जरांगे यांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या आंदोलनाचा, उपोषणाचा लढा चालू ठेवा, परंतु सभ्यतेच्या काही मर्यादा आहेत त्या कृपा करून ओलांडू नका, कारण यामुळे महाराष्ट्रातल्या चिमुरड्यांवर सुद्धा फार वाईट परिणाम होतोय. नको त्या वयामध्ये मुलांच्या कानावर नको त्या गोष्टी पडायला लागल्याने त्यांच्या मनामध्ये देखील जातीपातींबद्दल आकस निर्माण होतोय आणि हे महाराष्ट्रासाठी पर्यायाने महाराष्ट्रातील तमाम पुढच्या पिढीसाठी अत्यंत धोकादायक आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम सुरू केलेली आहे त्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच तुम्हा सर्वांना विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणावर आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया पटापट मांडायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.